बुद्ध विहाराची जागा बळकावण्याचा प्रयत्न होत असल्याचं निवेदन युवा भीमसेनेच्या वतीने MIDC पोलिसांना देण्यात आलं.
युवा भीमसेना सामाजिक संघटना ही सामाजिक क्षेत्रात विविध समाजोपयोगी उपक्रम राबवत असून सामाजिक बांधिलकीनं समाजातील प्रत्येक घटकांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करत आहे. संघटनेच्या सामाजिक उपक्रमामध्ये धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यासाठी संघटनेच्या वतीनं बुद्धविहार समिती स्थापन करण्यात आलेली असून सभासदांमधून वर्गणी स्वरूपात आलेल्या रकमेतून बुद्धविहार बांधण्याचा मानस आणि संकल्प करून कार्याला सुरुवात करण्यात आली. बुद्धविहार आणि सामाजिक कार्यासाठी सभासद वर्गणीतून मनपा हद्दीतील मजरेवाडी येथील खुली जागा बुद्धविहार आणि सामाजिक कार्यासाठी जमिनीचे मालक नागेश शिवलिंगप्पा कोरे, राहणार मैत्री वस्ती, कुमठानाका, मजरेवाडी यांनी 5 लाख रुपयाच्या मोबदल्यात खरेदी घेतलेली आहे, असं युवा भीमसेनेच्या निवेदनात म्हटलंय. तरी या निवेदनाचा विचार करून बेकायदेशीर सूचना फलक हा दोन समाजामध्ये नाहक तेढ निर्माण करणारा असून सदर जागा ही बुद्धविहार आणि सामाजिक कार्यासाठी घेतलेली असल्यानं समाज बांधवांच्या भावना लक्षात घेणं गरजेचं आहे. या निवेदनाचा गांभीर्याने विचार करून संबंधितांवर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अन्यथा संघटनेच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन पुकारण्यात येईल, असा उल्लेख या निवेदनात करण्यात आला आहे.
सामाजिक बांधिलकी म्हणून युवा भीमसेना सामाजिक संघटना हे सामाजिक क्षेत्रात अग्रस्थी असून या ठिकाणी कल्लप्पा म्हेत्रे वस्ती आम्ही युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या लोकवर्गणीतून त्या ठिकाणी आम्ही एक 3500 स्क्वेअर फूट जागा बुद्धविहारासाठी घेतली होती आणि आमच्याकडे तसे मालकाने आम्हाला खरेदीसुद्धा दिलेले आहे. परंतु या ठिकाणी काही गुंडवृत्तीचे लोक त्या ठिकाणी कब्जा करण्याचा प्रयत्न केला आहे. कायदा सुव्यवस्था बिघडेल म्हणून आम्ही या ठिकाणी माननीय साहेबाला या ठिकाणी निवेदन दिलं आहे आणि सांगितलं की साहेब, आमच्या जाग्यात, आमची बुद्धविहारची जागा आहे, त्या जाग्यात कुणीतरी अतिक्रमण केलं आहे आणि तो अतिक्रमण त्या माणसाला बोलवून म्हणजे जे काय कागदोपत्र चाळणी आपण करावी आणि आम्हाला न्याय द्यावा. तर साहेबांनी ठीक आहे, 3 दिवसाचा वेळ घेतली आहे. तर आम्हाला एकच म्हणायचं आहे की या ठिकाणी जर येणाऱ्या 4-5 दिवसात जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं माननीय पोलीस आयुक्त साहेब यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाला आम्ही.